एक मत एक शक्ती तेल्हाऱ्यात विद्यार्थ्यांनी पेटवली मतदानाची ज्योत. दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी होणाऱ्या नगरपरिषद सार्वत्रिक निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मतदार जागृतीसाठी विविध उपक्रम राबविण्यात येत आहेत. त्याचाच एक भाग म्हणून राष्ट्रसंत तुकडोजी महाराज ज्ञानपीठ नगर परिषद शाळा क्रमांक एक मध्ये मतदान जनजागृती या विषयावर भव्य रांगोळी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. विद्यार्थ्यांच्या कलेतून, रंगांमधून आणि सृजनशीलतेतून लोकशाहीचा महत्त्वाचा संदेश समाजापर्यंत पोहोचवण्याचा उद्देश या उपक्रमामागे होता. इयत्ता पाचवी ते आठवीच्या विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेत शाळेचा परिसर रंगीबेरंगी संदेशांनी खुलवला. आपलं एक मत उज्ज्वल भविष्याची भवितव्याची दिशा, मतदान हेच नागरिक कर्तव्य, लोकशाहीला बळ द्या, मतदान करा अशा प्रभावी घोषणांनी सजलेल्या रांगोळ्यांनी पाहणाऱ्यांचे लक्ष वेधले. या स्पर्धेमध्ये कुमारी पलक राठोड, निकिता धुंदळे, दरक्षा खान, लक्ष्मी उमाळे, फाल्गुनी चव्हाण, रेणुका सोनटक्के, प्रांजली दामोदर, आलिया फिरदोस शेख, दिशा ओईंबे, दिव्या सोनवणे अशा अनेक विद्यार्थ्यांनी आपली सृजनशीलता सादर केली. विद्यार्थ्यांनी सामाजिक बांधिलकी जपत मतदानाचे महत्त्व रंगांच्या माध्यमातून उत्कटपणे मांडले. शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक वर्ग आणि उपस्थित मान्यवरांनी विद्यार्थ्यांच्या उपक्रमाचे कौतुक करत सांगितले की बालकांच्या मनात लोकशाहीची मूल्य रुजविणे अत्यंत गरजेचे आहे आणि ही रांगोळी स्पर्धा त्याला योग्य दिशा देणारी ठरली आहे. डीसीएन न्यूज करिता संपादक सागर खराटे. अशाच प्रकारच्या ठळक घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका.